आपण जी ही दृश्य पाहताय ती आहेत बाजीप्रभू देशपांडे खेळाच्या मैदानातील. या मैदानाच्या एका बाजूला लहान मुलांसाठी छोटंसं उद्यान करण्यात आलं होतं, पण तिथलं खेळाचं साहित्य आज नाहीसं झालंय. म्हणायला केवळ दोन सीसॉ आहेत, त्यातही एक तुटलेल्या अवस्थेत आहे. म्हणजे लहान मुलं आता इथे खेळूच शकत नाहीत. खेळाच्या मैदानात मुलं मैदानी खेळ खेळताना दिसत आहेत, पण या मैदानाच्या चारही बाजूंना असलेल्या जॉगिंग ट्रॅकची मात्र दुरावस्था झाली आहे. हा जॉगिंग ट्रॅक चौकोनी पेव्हर ब्लॉकपासून तयार केला गेला आहे, पण अनेक ठिकाणी या ट्रॅकमधील पेव्हर ब्लॉक्स निघाले आहेत. पहाटेच्या वेळी या ट्रॅकवरून जॉगिंग करताना कुणालाही सहज दुखापत होऊ शकते. त्याशिवाय या मैदानात शौचालयाची देखील सुविधा नाही. अनेक जण या मैदानातील कोपऱ्यांमध्ये लघुशंकेचा नैसर्गिक विधी उरकून घेतात. सदर मैदान हे मुंबई महानगरपालिकेच्या एस विभागांतर्गत येतं. या विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला असता तो होऊ शकला नाही. आता तरी महापालिका आपल्या या मैदानाकडे लक्ष देणार आहे का, की एखाद्या दुर्घटनेची वाट पाहत थांबणार आहे, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शुभम पाटील, lokmatmumbai, kanjurmarg.